Pundalik वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत. आजच्या चिंतनाचा श्लोक आहे, कृपा भाकिता जाहला वज्रपाणी, तया कारणे वामनो चक्रपाणी, द्विजा कारणे भार्गव चापपाणी, दुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. श्रीराम. मंडळी, या श्लोकामधून समर्थांनी दोन अवतारांचं वर्णन केलेलं आहे. आपण मत्स्य अवतार, कूर्म अवतार याचं वर्णन पाठीमागं पाहिलं. आता या ठिकाणी नरसिंह अवताराचंही पाहिलं आणि या अवतारा श्लोकामध्ये समर्थांनी पुढचे दोन अवतार सांगितलेले आहेत. ते म्हणजे असणारा वामन अवतार आणि त्याच्या पुढचा असणारा परशुराम अवतार. समर्थ म्हणतात, कृपा भाकिता जाहला वज्रपाणी. वज्रपाणी म्हणजे ज्याच्या हातामध्ये वज्र नावाचं शस्त्र आहे तो. आता हे वज्र नावाचं शस्त्र इंद्राच्या हातात आहे, म्हणून वज्रपाणी याचा अर्थ इंद्र. त्या इंद्रानं भगवान श्री विष्णूकडे कृपा याचना केली. कशाकरता केली? तर इंद्राचं एक वैशिष्ट्य असं आहे की त्याच्या पदाला ज्यावेळेला धक्का निर्माण होतो, त्याचं पद कोणतरी घेतंय असं त्यावेळेला ज्या वाटतं त्याला, त्यावेळेला तो भगवान विष्णूकडे धावत जातो आणि माझं रक्षण करा, मला सांभाळा, माझी खुर्ची सांभाळा, अशी त्यांना प्रार्थना करत असतो बऱ्याच वेळा. तेव्हा आताही हीच अवस्था झाली. कारण का तर प्रल्हादाचा असणारा नातू म्हणजे राजा बळी हा दैत्यकुळातला एक श्रेष्ठ राजा होता. दैत्यकुळामध्ये जरी जन्माला आला असला तरी आपल्या आजोबांच्या प्रमाणे तोही देवभक्त होता, सात्विक होता, सज्जन होता. दैत्यकुळात जन्माला येऊन सुद्धा सज्जनत्वाची वृत्ती त्या राजाची होती आणि तो मुळात म्हणजे फार दानशूर होता. आणि त्यांनी काय केलं की 99 यज्ञ त्या ठिकाणी पूर्ण केलेले होते. कारण शास्त्रामध्ये असं सांगितलंय, 100 यज्ञ जर पूर्ण केले तर त्या ठिकाणी इंद्रपदाची प्राप्ती होते. आणि ते इंद्रपद मिळवण्याकरता बळीराजाला 100 यज्ञ करायचे होते. बाकीच्या दैत्यांचा आणि बळीराजाचं वेगळं आहे. बाकीचे जे दैत्य होते त्याच्या कुळातले पूर्वज, त्यांनी इंद्रपदावरती आक्रमण करून जबरदस्तीने ते इंद्रपद बळकावून त्या ठिकाणी घेतलेलं होतं. परंतु बळीराजानं तसं केलं नाही. कायदेशीर मार्गानं, सनदशीर मार्गे, शास्त्राच्या नियमाप्रमाणे इंद्रपदावरती जाऊन बसायचं असा त्याचा हेतू. त्यामुळे त्यांनी आक्रमण किंवा युद्ध, लढाई वगैरे असे न करता यज्ञाच्या मार्गानं 100 यज्ञाचं पुण्य जमा करून इंद्रपदावरती बसायचा असा त्याचा असणारा संकल्प. त्याप्रमाणे 99 यज्ञ पूर्ण झाले आणि तो 100वा यज्ञ सुरू केला.
इकडे इंद्राच्या मनामध्ये धडकी भरली की आता मुदतपूर्व आपल्याला आपली खुर्ची सोडावी लागते काय, मुदतपूर्व आपण पदच्युत होणार काय, म्हणून इंद्र घाबरला. भगवान विष्णूकडे गेला आणि भगवंताला याचना केली की देवा दया करा, कृपा करा, आमचं पद अबाधित राखा, काहीतरी याच्यावरती तुम्ही करा. आणि भगवान विष्णू म्हणले काय हरकत नाही, तुमच्या कैवार करता, देवाच्या कैवार करता मी सदैव तत्पर आहे. भगवंताने आश्वासन दिलं. त्याप्रमाणे अदिती आणि कश्यप ऋषी यांच्या पोटी भगवान श्री विष्णूंनी वामन रूपानं अवतार घेतला. भाद्रपद शुद्ध असणारी द्वादशी ही वामन जयंतीचा असणारा दिवस आहे. त्या दिवशी बटू वामनाने कश्यप ऋषींच्या अदिती मातेच्या पोटी अवतार घेतला आणि मग पुढं कालांतरानं 5 वर्षाचं वय झाल्यानंतर त्या वामनाने बळीच्या त्या ठिकाणी दान मागण्याकरता जाण्याचा निर्णय घेतला. बळीचा यज्ञ सुरू होता आणि त्या यज्ञामध्ये जे जे कोणी ब्राह्मण दान मागण्याकरता येतील, जी याचना करतील, त्या सर्वांना जे इच्छित असेल ते द्यायचं, असा त्या राजाचा असणारा नियम. त्याप्रमाणे हा बटू वामन दरबारामध्ये हजर झाला. त्यावेळेला सेवकाने विचारलं की ब्राह्मणाचा हा लहान मुलगा तेजस्वी आहे, तेजपुंज आहे, 5 वर्षाचं बटू वामनाचं वय आहे. आणि कुतूहल वाटलं सगळ्या सेवकांना. त्यांनी मोठ्या कौतुकानं विचारलं, हे ब्राह्मण कुमार, तुम्ही कोण, कशा करता आला आणि इथं काय काम आहे? तेव्हा त्यांनी सांगितलं, मला राजाला भेटायचं आहे. सेवकांना मोठं आश्चर्य वाटलं. अहो म्हणे, राजाला कशाला भेटायचं, तुम्हाला काय पाहिजे ते सांगा, आम्ही तुम्हाला देतो, काय पाहिजे तुम्हाला नेमकं? म्हणजे तुम्ही मला काय देणार आहे, मला जे मागायचं आहे ते मी राजाकडे मागेन, मला राजाची भेट घडवून द्या. सेवकांनी कुतूहलाला जाऊन राजाला सांगितलं की एक लहान ब्राह्मण कुमार आलेला आहे आणि तुमच्या भेटीची अपेक्षा करतोय, तुम्हालाच भेटायचं म्हणतोय, तो काय पाहिजे म्हटलं तर आम्हाला काय सांगत नाही. राजालाही आश्चर्य वाटलं. द्या म्हणे पाठवून. आतमध्ये पाठवून दिलं. राजाने नमस्कार केला. ब्राह्मण पुत्र जरी 5 वर्षाचा असला तरी त्या ठिकाणी राजाने त्याला नमस्कार करावा असा संकेत होता. त्याप्रमाणे त्यांनी नमस्कार केला. या म्हणे भूदेव, बसा. आदरातिथ्य केलं. काय हवं आपल्याला, कशा करता आलात? तेव्हा वामनाने सांगितलं, राजा तू दानशूर आहेस, सत्वशील आहेस, ही तुझी कीर्ती ऐकून मी आलेलो आहे. मला इच्छित दान तू दे आणि मला जे अपेक्षित आहे ते मला तुझ्याकडून हवं आहे. बोला म्हणे, काय पाहिजे तुम्हाला? तसं नाही म्हणे, नुसतं देतो म्हणू नकोस, तर देण्याचा संकल्प कर. मी जे मागीन ते देण्याचा तू संकल्प कर. म्हटलं संकल्प काय करूया, म्हटलं काय संकल्प करायचा? आणि त्या ठिकाणी त्या वामनाने सांगितलं की मला फक्त 3 पावलं जमीन पाहिजे.
3 पावलाच्या आकाराची जमीन पाहिजे. राजा हसायला लागला, म्हणे काय म्हणे वयाच्या मानानं तुमची बुद्धी पण तेवढीच आहे, 5 वर्षाच्या मानानं 3 पावलं जमीन आणि ती तुमचं पाऊल केवढं आणि त्याच्या मानानं 3 पावलं जमीन काय उपयोगाची, काय करणार तुम्ही? नाही म्हणे आम्हाला ब्राह्मणाला जास्त काही नको असतंय, आमच्या गरजेपुरतं आम्हाला मिळालं की बास आहे, आम्हाला 3 पावलंच जमीन पाहिजे, तू जादा देत असशील तरी नको आहे. बोल म्हणे देणार की नाही? आता काय म्हणले, तुम्ही मागताय तर देतो, संकल्प कर म्हणले. संकल्प करण्याकरता पाण्याची असणारी झारी हातामध्ये घेतलेली आहे, हातावरती पाणी सोडून संकल्पाचा मंत्र म्हणणार. तेवढ्यात बळीराजाचे असणारे गुरु म्हणजे दैत्यकुळाचे गुरु शुक्राचार्य त्यांनी हा सगळा प्रकार बघितला आणि म्हणे हा मुलगा सामान्य दिसत नाही, म्हणले 3 पावलं जमीन मागतो म्हणजे काय? आणि मग त्या ठिकाणी शुक्राचार्यांनी बघितलं तर भगवान विष्णू आलेले आहेत. त्यांच्या लक्षात आलं की आपल्या शिष्याचं काहीतरी अनहित होणार आहे, म्हणून त्यांनी सांगितलं, राजा दानाचा संकल्प करू नकोस, फार मोठं त्या ठिकाणी तुझ्यावरती असणारं त्या ठिकाणी एक संकट आहे म्हणले, हे फार मोठं, तू संकल्प करू नकोस. तेव्हा राजा म्हटला, गुरुजी माझं तत्व आहे, माझं सत्व आहे की मी आलेल्या अतिथीला रिकामा पाठवत नाही, मग काही जरी माझ्यावर संकट आलं तरी हरकत नाही, मी दान देणार. ऐकत नाही म्हटल्यानंतर शुक्राचार्यांनी त्या ठिकाणी त्या झारीमध्ये जाऊन एका कीटकाचं रूप घेऊन त्या झारीच्या तोटीमध्ये जाऊन बसले. ते पाणी हातावरती पडेना म्हणल्यानंतर वामनाच्याही लक्षात आलं. त्यांनी सांगितलं, राजा एक गवताची काडी घे आणि त्या झारीमध्ये टोचून बघ म्हणले, काय अडकलंय का बघ कचरा वगैरे. आणि ती जशी काडी टोचली तशी त्यांच्या डोळ्याला ती काडी लागली आणि डोळ्याला लागल्यामुळं त्या ठिकाणी पाण्याच्या ऐवजी प्रथमतः ते रक्ताचे धार त्या झारीतून बाहेर पडली. राजाला आश्चर्य वाटलं, हे पाणी आणि रक्त कसं काय? मग शुक्राचार्य त्यातनं बाहेर आले आणि सांगितलं, राजा मी तुला संकटातून वाचवण्याचा प्रयत्न केला पण तू माझं ऐकत नाहीस, आता जे तुझं व्हायचं असेल ते होऊ दे. राजाने संकल्प केला आणि 3 पावलं जमीन देण्याचं मान्य केलं. मग त्या ठिकाणी भगवान विष्णूंनी विक्राळ अशा प्रकारचं विश्वरूप त्या ठिकाणी प्रगट, विराट रूप प्रगट केलं आणि सांगितलं, राजा आता केलेल्या संकल्पाप्रमाणे 3 पावलं जमीन मला दे. राजा म्हटला, काय हरकत नाही, तुम्ही जर माझ्या दारात स्वतः भगवान विष्णू माझ्याकडे दान मागायला आला असाल तर माझ्यासारखा भाग्यवंत मीच आहे म्हणे, कारण मी दाता आहे आणि तुम्ही याचक आहे. दाता हा याच्यापेक्षा मोठा असतो, तर मी भाग्यवंत आहे, तुम्ही आज माझ्या दारात आलात. आणि म्हणून आनंदानं बळी तयार झाला आणि 3 पावलं जमीन मोजायला सांगितली. तेव्हा भगवान विष्णूंनी 2 पावलामध्ये संपूर्ण स्वर्ग, मृत्यू, पाताळ हे तिन्ही लोक व्यापले आणि तिसरं पाऊल कुठं ठेवायचं विचारल्यानंतर बळीने सांगितलं, आता म्हणे जागा एकच उरलेली आहे, माझं मस्तक, त्या मस्तकावरती पाय ठेवा.
भगवंतानी बळीच्या मस्तकावरती पाय ठेवलेला आहे. त्या ठिकाणी भगवंताचा चरण बळीच्या मस्तकाला लागला, त्याच क्षणी उद्धार झाला. ज्या पावलाचं चिंतन योगी ऋषी तपी लोक ध्यानामध्ये करतात, तो प्रत्यक्ष भगवंताचा पाय बळीच्या मस्तकावरती आहे. त्यामुळे अतिशय भाग्य प्राप्त झालं आणि पाताळ लोकाचा सम्राट बळीला भगवान श्री विष्णूंनी केलं आणि इंद्रपदाच्या प्राप्तीकरता जो करत असणारा यज्ञ तो त्या ठिकाणी राहिला आणि इंद्राचं पदही सुरक्षित राहिलं आणि बळीराजाला पाताळ लोकाचा साम्राज्य भगवंतांनी दिलं. भगवंत म्हणले, मी तुझ्या दानशूर वृत्तीनं प्रसन्न झालेलो आहे. तुझी सत्वशील वृत्ती, तुझं वचन पाळण्याचं असणारं जे तत्व आहे ते मला खूप आवडलं, तेव्हा मी प्रसन्न आहे, काय मागायचं ते माग. तेव्हा बळीराजाने सांगितलं की देवा, तुम्हाला जर मला काही द्यायचं असेल तर एकच द्या. आता दृष्टी पुढे ऐसा चितूर आहे, जो मी तुझं पाहे पांडुरंगा. मला एकच द्या की तुम्ही माझ्यासमोर नजरेसमोर अखंड तुम्ही मला दिसलं पाहिजे, तुम्ही माझ्याजवळच राहा. तेव्हा भगवान श्री विष्णूंनी मान्य केलं आणि द्वारपालाच्या रूपानं बळीच्या दारामध्ये कायमस्वरूपी भगवान श्री विष्णूचा विग्रह द्वारपालाच्या रूपानं त्या ठिकाणी स्थित झालेला आहे. म्हणून द्वारपाळ झाला बळीचा असं वर्णन केलेलं आहे. तेव्हा आपल्या भक्तरक्षणाकरता किंवा ज्याचा कैवार घेतलेला आहे त्याच्या रक्षणाकरता भगवान श्री विष्णू अशा प्रकारचं हे सगळ्या गोष्टी करत असतात, भक्तांच्यावरती कृपा करत असतात. म्हणून समर्थ सांगतात की नुपेक्षी कदा देवभक्ता अभिमानी. याच श्लोकामध्ये भार्गव अवतार म्हणजे परशुरामाच्या अवताराची कथा सांगितलेली आहे. त्या कथेचा आपण विचार मंडळी उद्याच्या चिंतनामध्ये करूया. आजचं चिंतन आपल्याला कसं वाटलं ते जरूर कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ लाईक करा. आपण इतरांच्यापर्यंत त्याची माहिती जरूर पोचवा. भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.